तर मंडळी, आम्ही आलोय आता बाळूमामाच्या मेंढ्या पाण्याला. आजच्या वाडा आहे मल्हारपाडा, धनगरवाड्याच्या पलीकडं. आमचे व्याई पण आलेले आहेत आणि आमच्या गावातले तसेच आमचे हरिभक्त परायण गुलबा महाराज आणि हा नंदाण्याचा आ, रमा खटकी हा पण आलेला आहे बाळूमामाच्या मेंढ्या पाहण्यासाठी. हे बाळूमामाच्या मेंढ्याचं सर्व चांदणे वगैरे असतात. या ठिकाणी डेकोरेशन वगैरे केलेले आहे सर्व पडावासाठी. स्वयंपाक पण चालू आहे आणि हे सर्व बाळूमामाच्या मेंढ्या आहेत. कसं काय वाटलं मंडळी? कोणी जर पाहिलं नसेल तर पाहून घ्या बाळूमामाच्या मेंढ्यांचं कसं काय आवार आहे, काय आहे.
एकदम भारी.
हा, ज्या माणसाला बाळूमामाच्या मेंढ्यांच्या मागे सेवा करायची संधी असते, यांना मालक कोणी नसते. जो पण या सेवेसाठी आलेला त्यांनी या सर्व हे सांभाळतात. आणि या बाळूमामाच्या मेंढ्या आपण पाहिलेल्या आहेत. या ठिकाणी स्वयंपाक पण चालू आहे. जे मेंढ्यांच्या मागे लोक असतात, अं, भक्त असतात, त्यांना जेवण खावण सर्व मिळते. ही झाली बाळूमामाच्या मेंढ्यांचं दर्शन.